त्यासाठी आमच्या आहे. गेली 25 वर्षे या जमिनीसाठी आमचे ग्रामस्थ लढा देत आहेत आणि त्या लढ्यासाठी दीपक केसरकरांनी आम्हाला सुरुवातीला काही मदत केली असेल, परंतु जे कावळेशेत पॉईंटचे 19 आणि 20 सर्वे नंबर आहे, ही त्यांची जी मागणी आहे ही खोटी मागणी आहे आणि त्या मागणीला आम्ही कधीही गाव बळी पडणार नाही. ती कायमचीच आमची राहील आणि ती जशी शेतकऱ्यांना दिलेली आहे ती जमीन त्याच शेतकऱ्यांना मिळेल.
तुम्ही ज्या जमिनीचा उल्लेख करताय तिथे कावळेशेत पॉईंट आहे आणि तिथे पर्यटनच्या दृष्टीने प्रकल्प व्हावा किंवा अनेक गोष्टी व्हाव्या याच्यासाठी गाव म्हणून सुद्धा तुम्ही पुढाकार घेतलेला आहे. तर केसरकरांच्या म्हणण्यानुसार किंवा तुमच्या म्हणण्यानुसार असं दिसतं की केसरकरांना किंवा प्रशासनाला 19 आणि 20 सर्वे नंबरच हवा आहे, तो नेमका विषय काय?
तो नेमका विषय असेल की त्यांचा स्वार्थीपणा ह्या सर्वे नंबरमध्ये दिसून येतो, कारण अशी मागणी कधीही आमच्याकडे आलेली नाही आणि आम्ही शासनाकडे असंही म्हटलेले नाही की तुम्हाला आम्ही तो सर्वे नंबर देतो म्हणून.
गेली 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन देशाला झाली, पण आपल्याला तुमच्या हक्काची जमिनी मिळत नाही आहे, तुमच्या नावावर सातबारा होत नाही आहेत आणि संदीप गावडेंच्या नेतृत्वाखाली तुम्ही आता उपोषण केलं किंवा प्रशासनाला जाग आणल्यानंतर या 15 ऑगस्टला तुमच्या नावावर सातबारा होईल असं एक आश्वासन तुम्हाला सरकारकडनं दिलं गेलं, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता?
माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार कलेक्टर आणि माननीय कलेक्टर आणि आमचे महसूल मंत्री विखे साहेब पाटील यांच्याशी उपोषणा स्थळावरून जी बोलणी झाली त्या आधारे आमचा 100% विश्वास वाढलेला आहे. आमचं नेतृत्व करणारे संदीपजी गावडे हे कधीही स्वस्थ बसणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांनी 15 ऑगस्ट सातबारा हातात मिळण्याची एक विश्वास दिलेला आहे आणि तो सार्थकी लागेल असा आमच्या सगळ्या गावाला विश्वास आहे, आम्हालाही विश्वास आहे आणि आमचा पूर्ण विश्वास पालकमंत्र्यावर आहे.
नक्कीच मगाशच्या पत्रकार परिषदेत तुम्ही अजून एक इशारा या शासनाला दिला आहे. इतकी वर्ष म्हणजे 30 वर्ष कबूलयातदार गावकार प्रश्न किंवा महाराष्ट्र शासनाच्या नावावर लागून झाली, तुम्ही लढा देताय 30 वर्ष आणि आत्ता शेवटच्या टप्प्यात हा लढा आहे आणि यावेळी जर तुमच्या नावावर सातबारा झाला नाही किंवा जमिनी तुमच्या नावावर झाल्या नाही 259 कुटुंबावर, तर कावळेसाद पॉईंट असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील या बंद करणार असल्याचा तुम्ही इशारा दिला, तो नेमका काय?
हो होय, जर आमचा हा शेवटचा लढा असेल, ह्याच्या पुढे लढ्यासाठी काही शिल्लकच राहणार नाही. त्यामुळे आम्ही हा पूर्णपणे कावळेसाद पॉईंट बंद करू आणि या शासनाला जाग आणून देऊ की ही आमची जमीन हक्काची आहे, ती आणि आम्हाला मिळालीच पाहिजे. ह्यावर आम्ही अगदी ठामपणे बोलत आहोत आणि ह्याच्यासाठी गावचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
नक्कीच काल त्यांनी केलं होतं तर त्या सगळ्या
संबंध जरूर असतील, परंतु ह्या जमिनीच्या बाबतीत जर ते संबंध बिघडवत असतील तर त्यांचं त्यांना हे गावबंदीचे पण आदेश होऊ शकतील आणले तर.
केसरकरांना गावबंदी करणार तुम्ही आगामी?
करू शकतो, गाव आहे.
जर या संदर्भातला निर्णय झाला नाही तर तुम्ही कावळेसाद पॉईंट बंद वगैरे म्हटलं, अगदी विधानसभेला किंवा येणाऱ्या निवडणुकांना पण अगदी काही महिने शिल्लक राहिलेले आहेत.
हो,
राज्य सरकारचे सुद्धा काही शेवटचे महिने आहेत आणि याच्यात हा निर्णय होऊ शकतो. पण जर झाला नाही तर तुमची भूमिका काय असेल?
ही आमची जी भूमिका आहे ही आमची स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका आहे. ही आम्हाला शासनाची जी सहकार्य जर मिळालं नाही तर आम्ही कायमस्वरूपी ह्या शासनावर सुद्धा बहिष्कार टाकू शकतो गाव मिळून.
एक ग्रामस्थ म्हणून या सगळ्या 259 कुटुंबियांच्या वतीने शासनाला किंवा ज्या एकनाथ शिंदेच्या बहिणी इथे आहेत, म्हणजे ते लाडकी बहीण योजना त्यांच्या बहिणी इथे आहेत, तुमच्या पत्नी असतील, बहीण असेल, या शासनाला, या सरकारला या 259 कुटुंबियांच्या वतीनं काय आवाहन कराल? मागणी काय राहील?
आमची शासनाकडे त्या बहिणींना त्यांना ही जमीन
लाडकी बहिणीला पैसे नसेल तरी चालतील, पण जमीन हक्काची पाहिजे.
हक्काची पाहिजे,
लाडकी बहिणी म्हणून पैसा नसला तरी चालेल, परंतु आमची जमीन आम्हाला हक्काची आम्हाला मिळालीच पाहिजे.
परंतु आमची जमीन पाहिजे. ही आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे.
हे आमच्या भावाला शिंदेला सांगणे आहे.
पेन्शन नाही आम्हाला हरकत नाही, पण जमिनी आमच्या आम्हाला मिळायला पाहिजे.
जमीन आम्ही हेच सांगणार. लाडक्या भाऊ भाऊ म्हणून आम्हाला पैसा नाही दिला तर चालेल, पण आमचा जमिनीचा जो घास आहे तो हिसकावून घ्यायचा नाही, हेच आमच्या मागणी आहे.
त्या बहिणींना आहेर असेल.